नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ती गोष्ट म्हणजेच मित्रांनो वन संरक्षक म्हणजे वन विभागातील वनरक्षकच्या जागा पडलेल्या आहेत. उद्या तिची ॲड येईल, त्या पद्धतीने आपण आज याची पूर्ण माहिती घेणार आहोत. चल चला बघूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, आपण स्क्रीनवर सध्या बघू शकतोय की आपल्याकडे एक पत्र आहे, ते दिनांक दहा जानेवारी दोन हजार एकोणावीसचा आहे. त्याचा विषय जर आपण बघितला तर वर्तमानपत्रामध्ये तसेच वन विभागाच्या वेबसाईटवर जाहिरात जाहिरात प्रकाशित करण्याबाबत वनरक्षक पदाकरिता म्हणजेच आपली मेगा भरतीची समोरची जाहिरात आली आहे, ती म्हणजे वनरक्षक. भरपूर दिवसापासून आपण या पदाची वाट बघत होतो, ती आता संपली आहे आणि लवकरच आपली वनरक्षक या पदाची जाहिरात आपल्यास बघावयास मिळेल. तशा प्रकारचं हे पत्र कालचं दिनांक दहा जानेवारीचं आहे. मित्रांनो, आज आपण अकरा जानेवारीला हा व्हिडिओ बघत आहोत. याच्या अनुषंगाने आपण संपूर्ण माहितीची घेणार आहोत. आता याच्यातील बघितलं नेमकं काय म्हणणं आहे ते बघू आपण की वन विभागातील वनरक्षक गट क पदे सरळ सेवेने भरायची आहेत. त्यासाठी अर्हताधारक उमेदवारांकडून विहित नमुन्यात फक्त ऑनलाईन पद्धतीने W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर अर्ज मागविण्यात येणार असल्यामुळे सोबत जोडलेली संक्षिप्त जाहिरात वर्ग एक चे दोन मराठी, एक हिंदी व एक आंग्ल भाषेच्या वर्तमानपत्रात तसेच महाराष्ट्राच्या शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या W W dot Mahaforest dot G O V dot in, केंद्र शासनाच्या कामगार व रोजगार मंत्रालयाच्या नॅशनल करिअर सर्व्हिस या पोर्टलवर दिनांक बारा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी प्रकाशित करण्यात यावी. तसेच रिक्त पदांची जाहिरात कार्यालयाच्या दर्शनी जागेतील सूचना फलकावर म्हणजेच नोटीस बोर्डवर सुद्धा प्रसिद्ध करण्यात यावी. अशा प्रकारचा हा मजकूर होता. याच्यातून आपण बघू शकतो की आपली जाहिरात ही दिनांक उद्या म्हणजे दिनांक बारा जानेवारी दोन हजार एकोणावीसला निश्चित येणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपण निश्चित राहून फक्त आता ह्या पदाची तयारी व्यवस्थित करायची आहे मित्रांनो. त्या अनुषंगाने आपल्याला खाली एक अशा प्रकारची जाहिरात देण्यात आलेली आहे. अशा प्रकारची जाहिरात आपल्या प्रत्येक विभागावाईज पडेल मित्रांनो, ते आपण सध्या बघत आहोत. याच्या अनुषंगाने आपण सध्या बघतो स्क्रीनवर की प्रधान मुख्य वन संरक्षण महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय, वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार एकोणावीस. वन विभागातील वनरक्षकची पदे सरळ सेवेने भरण्यासाठी आपण अगोदर ही माहिती घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला महापरीक्षा dot government dot in किंवा Mahaforest dot G O V dot in या साईटवर आपण जाऊन संपूर्ण जाहिरात आपण बघू शकतो मित्रांनो. उद्यापासनं ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात होणार आहे दिनांक चौदा जानेवारीपासनं आणि शेवटचा आपला दिनांक राहणार आहे मित्रांनो ते म्हणजे तीन फेब्रुवारी. हे दोन्ही दिनांक आपण लक्षात ठेवायचे. चौदा तारखेपासून फॉर्म स्टार्ट होतील तर तीन फेब्रुवारीपर्यंत आपण शेवटच्या दिनांकापर्यंत हे फॉर्म अप्लाय करू शकतो. पद जर पदांचा विचार केला तर वनरक्षकांचे हे एकूण पद हे नऊशे आहेत मित्रांनो आणि वेतन श्रेणी सहावा वेतन आयोगानुसार जो आपला बॉन्ड पे पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे, ग्रेड पे रुपये आठशे अशा प्रकारचं हे आपलं ग्रेड पे राहणार आहे सहाव्या वेतन. सातवं वेतन लाईव्ह लागू झाल्यानंतर हे वेतन वाढेल मित्रांनो. अशा प्रकारची ही जाहिरात उद्या आपल्याला सविस्तर अशी जाहिरात आपल्याला ह्या दोन वेबसाईटवरती बघायला मिळेल, ते तर आपण बघू शकतो. अशा प्रकारे आज ही न्यूज होती मित्रांनो. आपण याच्या अगोदर वनरक्षकचा सुद्धा एक नेमकं पॅटर्न कसं आहे, प्रथम पेपर होणार की ग्राउंड होणार याचंसुद्धा आपण मागं काही दिवसापूर्वी आपण व्हिडिओ अपलोड केला होता, तो सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या एकूण संपूर्ण व्हिडिओमध्ये जायचं HELPING GANESHच्या आणि त्याच्यामध्ये चेक करायचं मित्रांनो. त्या अनुषंगाने हा जो हा व्हिडिओ बनवला होता आणि अशा प्रकारे आपली महाभरतीची समोरची जाहिरात आलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये आपण जी वाट बघतोय पोलीस भरती की महाराष्ट्र पोलीस भरती केव्हा येईल ती सुद्धा येत्या काही दिवसामध्ये निश्चितपणाने महाराष्ट्र पोलीस भरती ही निघणार आहे मित्रांनो. त्या अनुषंगाने आपण तयारी करायची आहे. आपल्याला जर फोर्समध्ये जायची इच्छा असेल पोलीस भरतीप्रमाणेच वनरक्षकसुद्धा हे पद खूप महत्त्वाचं आहे आणि भरपूर मुलांचा याच्याकडे ओढ असते. अशा प्रकारची ही नमुना आपण आज बघितला आहे. उद्या संपूर्ण जाहिरात घेऊ आपण येऊ, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पॅटर्न कसं आहे, प्रथम लेखी चाचणी होणार आहे हे लक्षात ठेवा. लेखी परीक्षा होईल प्रथम एकशे वीस गुणांची, त्याच्यानंतर आपलं ऐंशी गुणांचं ग्राउंड होईल आणि दोनशे मार्कापैकी आपली लिस्ट लागेल. संपूर्ण व्हिडिओ बघत जा, शेवटपर्यंत बघत जा, कारण संपूर्ण माहिती आपल्याला समजून जाईल मित्रांनो. अशा प्रकारे आपण हे बघितलं आहे. उद्या आपण याची संपूर्ण जी जाहिरात येईल त्याच्या अनुषंगाने नेमकं काय काय माहिती आणखी वाढलेली असेल ती माहिती आपल्यापर्यंत आपण पोहोचूया. चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.